तुम्ही तुमच्या अकॅडमीमार्फत आतापर्यंत बरेच विद्यार्थी घडवलेत. तर अ, तो एक्सपिरियन्स कसा आहे आणि ॲज अ शिक्षक, टीचर म्हणून तुमचा दृष्टिकोन काय असतो?
अ, खूप चांगला अ, म्हणजे मी माझ्याकडून खूप चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे, की जसं की मी आत्ताच अ, मगाशी बोलले, की मी आता बेसिक टू एडवान्सचे क्लास कमी घेते. आता मी मास्टर क्लास आणि सेमिनार घेते. तर मास्टर क्लासमध्ये कसं पाच ते सात दिवसाचा असतो किंवा दोन तीन दिवसाचा, जे तुम्ही ठरवता त्यानुसार. आणि अ, सेमिनार हे वन डेचं किंवा टू डेजचंच असतं. आणि अ, माझे जे विद्यार्थी माझ्याकडून बेसिक टू एडवान्समध्ये जे शिकून गेले तीस दिवसाचा, पंचवीस दिवसाचा जे काही क्लास असेल. सो त्यांना मी त्याच्यामध्ये अ, भरपूर म्हणजे माझ्याकडून अ, मी शिक मॉडेलवर त्याच्यामध्ये कमी करते, पण त्यांच्या प्रॅक्टिसवर जास्त फोकस केलेला आहे आत्तापर्यंत, की मी तर परफेक्ट आहे. मी मेकअप आर्टिस्ट परफेक्ट आहे म्हणून तर हे अ, मी त्यांना शिकवू शकते ह्या सगळ्या गोष्टी मेकअपच्या. तर मला त्यांना पण माझ्या इतकंच परफेक्ट बनवायचा हा माझा एम असतो, की अ, मा- माझ्यासारखंच त्यांनी पण काम केलं पाहिजे, की आणि आ- ते एवढे पैसे भरून जर माझ्याकडे क्लासेस करतात, तर त्यांना जेवढं माझ्याकडून नॉलेज देता येईल, जेवढी मी त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेईल, मी जेवढं जास्त शिकवेल आणि त्यांनी लक्ष देऊन ते तितकंच शिकलं पाहिजे. तरच ते परफेक्ट मेकअप आर्टिस्ट होणार आहेत. आणि आजपर्यंत मी जेवढे बॅचेस घेतले, सो त्याच्यामध्ये जेवढे माझ्याकडून स्टुडंट्स शिकून गेले, त्यांनी आजपर्यंत असं बाहेर कुठे दुसरीकडे क्लास केला नाही. कारण की त्यांना मी जेवढं काही माझ्याकडून म्हणजे मी शिकवता येईल तेवढं परफेक्टच शिकवलेलं आहे आणि त्यांना गरज पण नाही आणि त्यांना पटकन अशा ऑर्डर्स पण चालू झालेल्या आहेत. ते स्वतःच्या पायावरती स्टँड आहेत आज, की स्वतःच्या स्वतः ऑर्डर बरेचसे अ, स्टुडंट माझ्याकडे सुद्धा काम करतात यामध्ये स्टुडिओमध्येच किंवा मी स्वतः पर्सनली त्यांना ऑर्डर्स पण देते याच्यामध्ये.
ओके. ओके.
जर मला जर अ, एखादी सायडर्सची वगैरे ऑर्डर पडते, इन्क्वायरी पडते, तर मग मी नाही करत, तर मी त्यांना देऊन टाकते, की तुम्ही करा ही ऑर्डर म्हणून, की तुम्ही अ, अ, घेऊ शकता.
ओके.
त्यांना विचारून मग त्या सोयीनुसार मग मी त्यांना ती ऑर्डर देते.
अच्छा.